नमस्कार, रंधे भैया शेळीपालन फार्मवरती स्वागत आहे. आजचा टॉपिक आहे काठेवाडी शेळ्या खरेदी करताना सावधान. बरेच फोन येत आहे, रंधे भैया तुमची गाडी कधी येणार आहे, गाडी कधी येणार आहे, काठेवाडी शेळ्या खरेदी करायची आहे. खूप ऐकलं या काठेवाडी शेळ्यांच्याबद्दल. माझे व्हिडिओ तुम्ही 2 वर्षापासून बघताय, तुम्ही काठेवाडी शेळ्यांबद्दल खूप भारी माहिती सांगतात. खरंच तुम्ही जी माहिती सांगतात काठेवाडी शेळीबद्दल की बाबा ही शेळी 3 लिटर दूध देते, 4 लिटर दूध देते, दिवसाला काही काही शेळ्या 5-5 लिटर दूध देतात, ही माहिती खरी आहे का? याच्याबद्दल तुमचं मत काय आहे आणि काठेवाडी शेळ्या खरेदी करताना काय काळजी घ्यावी? चला तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये हेच तुम्हाला मी सांगणार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम एक गोष्ट ध्यानात ठेवा, काठेवाडी शेळी खरेदी करण्याचा प्लॅन तुमच्या डोक्यातून आला कुठे आला असेल? एखादा यूट्यूबवरती व्हिडिओ बघून, माझा व्हिडिओ बघितला असेल, इतर कोणाचा तरी व्हिडिओ बघितला असेल, त्याच्यानंतर दुधाचा व्हिडिओ बघितला असेल एखादा यूट्यूबवरती माझा की बाबा ही शेळी खरंच एवढं दूध देते, 3 लिटर दूध देते, 4 लिटर दूध देते, एका टायमाला एवढं दूध देते, 2 टायमाला तेवढं दूध देते, किंवा मग असा एखादा व्हिडिओ बघितला असेल की गावरान शेळीपेक्षा काठेवाडी शेळी चांगली. त्याच्यानंतर असाही एखादा व्हिडिओ बघितला असेल की ही शेळी 2 पिल्लं देते, 3 पिल्लं देते, किंवा मग काही तुमच्या डोक्यामध्ये एखादा प्रश्न राहू शकतो की बाबा रंधे भैया आम्हाला तर काठेवाडी शेळ्या खरेदी करायच्या आहे, पण मग आमच्या आजूबाजूचे लोक म्हणतात की आमच्याकडं सेट होत नाही, किंवा मग ही शेळी आमच्याकडं आल्यानंतर एकच पिल्लू देते किंवा लागवड होत नाही. तर या गोष्टी खऱ्या आहेत का, किंवा मग याच्या मागची कारणं काय आहे, याच्यावर तुम्ही उपाय काय करू शकता आणि खरेदी करतेवेळी काय काळजी घ्यावी. सर्वप्रथम एक गोष्ट ध्यानात ठेवा, मी गाडी का आणत नाही आहे, तर हा जो मागचं जे नक्षत्र होतं पोळ्याच्या मागचं आणि हे श्रावण महिना लागतो ह्या टायमाचं नक्षत्र, या नक्षत्रामध्ये शेळ्या खूप जास्त प्रमाणात गाभडतात. का गाभडतात तेही सांगतो. एकदम गरम ऊन असतं मित्रांनो, गरम ऊन असल्यामुळं किंवा मग पाऊस व्यवस्थित पडत नाही, कधी पाऊस येतो कधी पाऊस येतही नाही, याच्यामुळं वातावरण खूप जास्त खराब होतं आणि खराब वातावरणात शेळ्या गाभडण्याचं प्रमाण हे वाढत असतं. ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. त्याच्यामुळं म्हटलं बाबा पोळ्यापर्यंत आपण दम मारूया. तसं रक्षाबंधननंतर वातावरण हे दमादमानं फ्रेश होत चालतं, पण तरीही म्हटलं पोळ्यापर्यंत आपण दम मारूया. तर मी आपली गाडी लवकरच येईल, त्याच्यात काही विषय नाही आहे, परंतु खरेदी करतेवेळी माझ्याकडून करा, कोणाकडूनही करा, पण खरेदी करतेवेळी काय काळजी घ्यावी ती मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कळली असेल की आपलं गाडी काय येत नाही आहे, तर शेळ्यांना या दिवसात प्रॉब्लेम होतो. काही आता इथून पुढं जे वातावरण फ्रेश होईल ते बेस्ट राहील का, याच्या मागचं कारण सांगतो. कारण जे मागचा जो पिरियड आहे हा रक्षाबंधन म्हणजे खूप लवकर आलं. युज्वली रक्षाबंधन हे 15 ऑगस्टच्या नंतर येतं, तर त्या टायमाला खरेदी करायला बी काही अडचण नसते, पण तिथीनुसार म्हणा किंवा कसंही म्हणा, रक्षाबंधन यावर्षी 15-20 दिवस लवकर आहे. आणि या काळात काय होतं, ऊन खूप खराब असतं आणि या खराब उन्हामुळं काय होतं, एक नियमानं जर आपण बघितलं तर ही जी शेळी आहे जी तुम्ही समोर दिसताय, किंवा तुम्हाला ही समोर दिसते, ही कोणतीही शेळी असो, गावरान असो, उस्मानाबादी असो, काठेवाडी असो, ह्या दिवसात शेळ्यांना प्रॉब्लेम होतो मित्रांनो. का होतो? कारण ट्रॅव्हल खूप जास्त होतं आणि कमी जास्त पाऊस, वातावरणातला दमटपणा, याच्यामुळं शेळी ही गाभडून जाते. आणि दुसरा मेन सगळ्यात मोठं कारण ते म्हणजे काय की शेळी ही शक्यतो सर्वजण बऱ्याच भागामध्ये आणि खास करून काठेवाडी शेळी ही बेसिकली एप्रिल मे महिन्यात आखजीच्या टायमाला, अक्षय तृतीयेच्या टायमाला लागवड होत असते. आणि त्या टायमाला लागवड झाली म्हणजे साहजिक गोष्ट आहे की या दिवसामध्ये ती शेळी 3-3.5 महिन्याची गाभण असते. मग या 3-3.5 महिन्याच्या गाभण शेळीला काय प्रॉब्लेम येतो माहिती आहे का? या शेळीला प्रॉब्लेम येतो तो म्हणजे काय, कच्चं गाभण असल्यामुळं गाभडण्याचा. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये फसवणूक काय काय होऊ शकते तेही तुम्हाला सांगतो. हे बघा, आता तुम्ही 3-3.5 महिन्याची गाभण शेळी घेताय, त्याच्यामुळे काय होतं, बऱ्याच वेळेस ही शेळी खरेदी करताना तुम्हाला काशीचा गाला समजत नाही किंवा ही शेळी गाभण आहे बी का नाही तेही समजत नाही, त्याला अनुभवीच माणूस लागतो. त्याच्यामुळं या या गोष्टी तुम्हाला समजून घेणं आहे की शेळी घ्यायच्या टायमाला तुम्ही काय काळजी घेतली पाहिजे आणि काळजी घेतल्यानंतरही शेळी नीट राहील नाही राहील याची काय काळजी घ्यावी हेच मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिली काळजी शेळ्या खरेदी करताना एकतर लांब लचक उंच पूर्ण माप बघून घ्यायची. आज शेळी 1 महिना कच्ची राहू द्या, त्याच्यातही अडचण नाही. गोष्ट ध्यानात ठेवा बरं का, आज शेळी 1 महिन्यानं कच्ची राहू द्या, त्याच्यात हरकत आहे का? अजिबात नाही. ती 1 महिन्याना तोलावर येणार आहे, 1 महिन्याना पिल्लं देणार आहे. यदा कदाचित शेळी गाभडली जरी तरी ती पुन्हा लागवड होणार आहे, याची काळजी तुम्ही करू नका. परंतु शेळी लांब लचक उंच पूर्ण आणि मोठ्या मापाची पाहून घ्या. याच्या मागचं कारण काय की ती उद्या तुम्हाला उत्पन्न देणार आहे. तुम्हाला 4-5 वर्ष ती शेळी सांभाळायची आहे. तुम्ही फक्त आजचं नका बघू की अरे तिला 3 महिने बाकी आहे, हिला 1 महिना बाकी आहे, हिला 15 दिवस बाकी आहे, पण मग ही शेळी बारीक आहे, ती शेळी उंच आहे, हे समजून घ्या. कारण 1000-500 रुपयाचा फरक दोन्ही शेळ्यामध्ये पडतो किंवा सारख्याच किमतीत भेटत असत्या, पण तुम्हाला काय कळतं की बाबा एखादी शेळी तोलावर आलेली ना तर मग तीच घ्यायची, जी शेळी आता जणायला आलेली आहे ती घ्यायची, ना की 3-3.5 महिन्याची गाभण शेळी घ्यायची. मग यांना इथं काय लफडा होतो, तुम्ही घेतली बुटकी शेळी पण शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आता जी शेळी तोलावर आलेली आणि ती जर बुटकी असली तर ती पुढं चालून बी तिची हाईट वाढणार नाही आहे, ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. बरोबर आहे का नाही? एखाद्याला जर लॉटरी लागून त्याच्याकडे करोड रुपये आले आणि एखादा हुशार आहे पण त्याच्याकडे सध्या पैसा नाही आहे, पण त्याच्यात क्षमता आहे की तो 1 कोटी रुपये कमवू शकतो, तर तो क्षमतेवाला आदमी तुमच्यासाठी कधीही चांगला. तसंच एका लांबलचक उंच पूर्ण ह्याची गोष्ट आहे, कारण लॉटरी लागणाऱ्याला काय आहे, लक बाय चान्स आली तो त्याला अक्कल नसल्यामुळं ती पुढच्या 8 दिवसात खतमही होऊन जाऊ शकते. पण क्षमतेचा माणूस जेव्हा पैसा कमीन तो दमानच कमीन आणि लॉंग टाईम चालेल आणि कमतच राहील. तशी गंमत आहे लांबलचक शेळीची. म्हणजे काय, ती एकदा तुमच्याकडे आली ना दर वेताला तुम्हाला लांबलचक पिल्लं देणार, डबल टिबल पिल्लं देणार, त्याच्यानंतर दूध भरपूर देणार, ही गोष्ट कधी ध्यानात ठेवा. 10 शेळ्यामधल्या 8 शेळ्या कमीत कमी लांबलचक जर असल्या, म्हणजे 2 शेळ्या एखाद्या वेळेस होऊ शकतं की तिला गण सगळी भली मोठी शेळी खाती पिती पण दूधच नाही, पण 8 शेळ्या तरी कमीत कमी गॅरंटेड अशा निघते की त्यांना दूध भरपूर राहतं ॲव्हरेजली बुटक्या शेळीपेक्षा. ही गोष्ट कधी ध्यानात ठेवा. मग एखाद्या वेळेस 10 शेळ्यामधल्या 2 शेळ्या बुटक्या ज्या असतात त्याच्यामध्ये एखाद्या शेळीला खूप जास्त दूध राहू शकतं, हेही तेवढंच खरं आहे. म्हणजे काय, एखादं एक असं राहतं की 10मधले एखादे 2 जनावर ती कसंही असलं तरी जबरदस्तच असतं, त्याला काही असं कोणताच नियम लागू होत नाही. पण बघ ॲव्हरेज बघितलं तर लांबलचक जनावर हे चांगले पिल्लं देत असतं. एक गोष्ट समजली. दुसरी गोष्ट, शेळी खरेदी करताना व्यापाऱ्याच्या किंवा दलालाच्या भानगडीत पडायचं नाही, ही गोष्ट नेहमी ध्यानात ठेवायची. म्हणजे काय, हा म्हणतो म्हणून घेतली किंवा तो म्हणतो म्हणून घेतली, मला तर नव्हती आवडत, पण मग आता कसं आहे, सोबत हे होते सोबत ते होते आणि मग त्यांच्यामुळं मला घ्यावं लागली, असं करू नका. तुम्हाला पटत असली तरच घ्या, कारण काय होतं उद्याच्याला तुमच्यामुळं तो पुढचा माणूस बी तोंडावर पडतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं स्वतःचं बी नुकसान त्याच्यात होतं. तर शेळी खरेदी करताना स्वतःच्या मनाने आणि व्यवस्थित बघून घ्या, ही गोष्ट कळली. त्याच्यानंतर नवटं जनावर खरेदी करा. म्हणजे काय, मी असं म्हणत नाही पहिल्या वेताचं जनावर खरेदी करा. काय होतं, बऱ्याच वेळेस मला फोन करतात लोक की आमच्याकडे शेळ्या आल्या, 10 शेळ्या आणल्या होत्या, त्याच्यातल्या 7 शेळ्यांनी 8 शेळ्यांनी एक एकच पिल्लू दिलं. काय असेल याच्या मागचं कारण की काठेवाडी शेळी एकच पिल्लू देते? असं काहीच नाही मित्रांनो. माझ्या शेळ्यांनी मागच्या वर्षी तुम्हाला अक्षरशः सांगतो, 10 शेळ्यामधल्या 6 शेळ्यांनी 3-3 पिल्लं दिले होते. सॉरी, 12 शेळ्यामध्ये 6 शेळ्यांनी 3-3 पिल्लं दिले होते. काय कारण होतं? व्यवस्थित आणि नियोजनबद्ध काम. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे शेळ्या खूप जबरदस्त असतात, लागवडसुद्धा होती, अशी रप्पच दिसते शेळी, पण एकच पिल्लू देते. त्याच्या मागचं कारण असं आहे की लागवडीच्या टायमाला शेळी जर खूप जास्त पोचलेली असली त्यावेळेला तो प्रॉब्लेम होतो. दुसरी गोष्ट, जर शेळी तुम्ही पहिला रू घेता असाल तर हायेस्ट चान्सेस असतात की शेळी एकच पिल्लू देते. म्हणजे काय, बऱ्याच वेळेस तुमच्या सगळ्यांची गलती काय होती माहिती आहे का, तुम्ही म्हणते आम्हाला नवाट जनावर द्या, 2 दात जनावर द्या. आता 2 दात जनावर घेशाल, 14 महिन्याचं असतं ती, आणि 14 महिन्याचं जनावर तुम्हाला जास्तीत जास्त 50%, 60%, 70% शेळ्याच एक पिल्लू देतात. ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. म्हणजे काय, तुम्हाला नवटं बी घ्यायचं, मोठं बी घ्यायचं आणि 3-3 पिल्लं देणार असं होत नाही मित्रांनो. चान्सेस असतात की पहिलरू जनावर तुम्ही घेतात आणि पहिलारू जनावर घेतल्यामुळं शेळी एक एक पिल्लू देते. परंतु तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, काठेवाडी शेळ्यांमध्ये पहिल्या झोपेची असो, दुसऱ्याची असो, तिसऱ्याची असो, आपल्याकडे आल्यानंतर ती एक पिल्लू देते. हे बऱ्याच वेळेस माझ्यासोबतही घडलेलं आहे, कारण नव्या शेळ्या मी बऱ्याच वेळेस खरेदी केलेल्या आहे. परंतु एक वेत झाल्यानंतर काठेवाडी शेळी ही दुसऱ्या वेताला आपल्याकडं 2, 3, 4 पिल्लं देते. हाही माझा अनुभव आहे. ही गोष्ट कधी ध्यानात ठेवा. म्हणजे काय, हाय चान्सेस असतात की काठेवाडी शेळी तुमच्याकडे आल्यानंतर एक पिल्लू देईल.
चान्सेस असतात, ध्यानात ठेवा. परंतु ही एकच पिल्लू देते का तर अजिबात नाही, दोन दोन तीन तीन पिल्लं देतात, पण पहिल्या वेताला एक पिल्लू देईन याचे फुल चान्सेस असतात. कारण ज्या वेळेला तिकडं लागवड झालेली असते, एक गोष्ट ध्यानात ठेवा, खायच्या वेळेला जर म्हणजे लागवड होत्या वेळी जर तिला खायला कमी असेल तर त्या वेळेला शेळी ही एक एक पिल्लू देते आणि त्याच्यामुळं मग प्रॉब्लेम होतात. परंतु शेळी उंच पूर्ण जर असेल आणि तुमची ठेप जर व्यवस्थित असेल तर शेळी तीन तीन पिल्लं द्यायला सुद्धा टाकणार नाही. दुसरी गोष्ट, शेळी खरेदी करताना एक गोष्ट नीट बघून घ्यायची, शेळीचे पाय व्यवस्थित बघून घ्यायचे, शेळीची कास व्यवस्थित बघून घ्यायची. जर कास लेवलमध्ये असेल तरच शेळी खरेदी करायची, कारण लांबलचक जनावर घेतलं तुम्ही, सगळं व्यवस्थित घेतलं पण लंगडं जनावर असलं तर ते तुमच्या शेळ्याबरोबर चालत नाही, घरी व्यवस्थित राहत नाही, मग नंतर काहीही प्रॉब्लेम होतो. दुसरी गोष्ट, निरोगी जनावर घ्यायच्या टायमालाच खरेदी करायचं. म्हणजे काय, घरी जाऊन त्याला 5 रुपये लावायची गरज पडली नाही पाहिजे. म्हणजे काय, तुम्ही 20,000चं जनावर घ्यायचं ना, 20,500चं घ्या, 500 वरून द्या, पण घरी गेल्यानंतर त्याला 100 रुपये खर्च नको. जर असं असेल तर ते जनावर खरेदी करू नका. कारण त्याच्या मागचं कारण असं आहे, आजार हा जुनाट आहे किंवा मग ताजी जखम आहे हे आपल्याला माहिती नसतं आणि बऱ्याच वेळेस शेळी क्लिअरच होत नाही, ती शेळी आपल्याला पुन्हा घ्यायला दामात विकावं लागते. त्याच्यामुळं असे लफडे करायचे नाही. म्हणजे काय, समजा एखाद्या वेळेस तुम्हाला कास खालवर वाटते, नका घेऊ, काय गरज नाही. जर तुम्हाला व्यापारी म्हणत असेल की अरे गाडीच्या तोलामुळं झालं, कास दाबल्यामुळं झालं, हे झालं ते झालं, तुम्हाला शंका असेल तर घेऊ नका, सरळ सांगतो. कारण उद्या व्यापाऱ्याला घोडे लावण्यापेक्षा तुम्ही स्वतः नीट राहिलेलं कधी बी चांगलं. कारण तुम्ही एकदा तुमच्या घरी गेल्यावर काही फरक पडतच नाही ना, त्या व्यापाऱ्याला नाही पडत, कोणालाच नाही पडत. फरक पडणार आहे तर तुमच्या पैशाला, तुमच्या खिशाला. त्याच्यामुळं तुम्ही तुमच्या हिशेबानं काम केलेलं कधीही चांगलं. दुसरी गोष्ट, शेळी लंगडी वगैरे असली तर मग ती क्लिअर होईल नाही होईल याचा बी काही भरोसा राहत नाही. हां, एखादी ताजी जखम ती आपल्याला लगेच लक्षात येऊन देते की नाही बाबा हे क्लिअर व्हायसारखं आहे, ती गोष्ट वेगळी. पण समजा कोणचे जखमा क्लिअर होत नाही ते तुम्ही तुम्हाला सांगतो. एक 70 ते 80% काशीचे आजार बरे होत नाहीत. म्हणजे बरे होत नाहीत म्हणजे काय होतं, बऱ्याच वेळेस शेळीला जर काही लागलेलं असलं किंवा काय तर तिथं रिस्क खूप मोठी असते. दुसरी गोष्ट, खुरामध्ये जर जखम असेल, जर खड्डा पडलेला असेल तर त्या जखमा शक्यतो बऱ्या होत नाहीत. ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवायची. ह्याच जखमा मेनली शेळ्यांना असतात ज्या की आजार होऊन गेल्या असतात. आणि एक गोष्ट, व्यापाऱ्याकडे किंवा शेतकऱ्याकडे कोणाकडेही असो, एक तर आड नाही तर नड, दोनच गोष्टी असतात. आड म्हणजे काय, काहीतरी अडचण असते. नड म्हणजे काय, म्हणजे सॉरी, एक तर नड नाही तर खोड, एक तर काहीतरी अडचण असते नाहीतर मग काहीतरी खोड असते जनावरांमध्ये. तर दोन्ही गोष्टी असतात, ते तुमच्या रिस्कवर तुम्हाला घ्यावे लागतात. आणि प्रत्येकाचीच काही नड असेल असं नाही, प्रत्येकाचीच काही खोड असेल असंही नाही. चांगलं जनावर सगळीकडेच मिळत असतं. जसं की आता ह्या काय मी घरीच फायदा नाही केल्या, ह्या बी कोणाकोणतरी आणलेल्याच आहेत. मग ह्या चांगल्या आहेत का नाही हे कोणी ठरवायचं, हे मी ठरवायचं. कारण शेळीला काही आजार होऊन जातात ते आपल्या गलतीमुळं, बरोबर, ती क्लिअर होत नाही ते आपल्या गलतीमुळं. तर त्या गोष्टी बी तुम्ही समजून घ्यायच्या असतात. काठेवाडी शेळी खरेदी करताना अजून काय गोष्टी लक्षात ठेवायच्या. एक तर गोष्ट आहे, तुम्ही लांबलचक उंच पूर्ण जनावर घेणार असाल तर दुसरी गोष्ट नेहमी ध्यानात ठेवा की तुमच्या घरी बी तशी सोय असली पाहिजे. एक नियम समजून घ्या, शेळी ही फिरस्तीमधली असल्या कारणानं तुमच्याकडे गेल्यानंतर डायरेक्ट बंदिस्त जर करायची असेल तर शक्यतो दुधाच्या शेळीला पहिले तुम्ही हे द्या, म्हणजे आपण म्हणतो ना एक चानस, पहिला जो टप्पा आहे तो शक्यतो दुधाच्या शेळीपासून चालू करा. कारण डायरेक्ट गाभण शेळी घेऊन जर करायचा विचार असेल तर तिथं रिस्क असते शेळी गाभडण्याची किंवा मग इतर काहीही प्रॉब्लेम होऊ शकतो. जर तुमची इच्छा असेल काठेवाडी शेळी पालन करण्याची तर मी नेहमी सांगत असतो की दुधाच्या शेळीपासून सुरू करा, त्याच्यात तुमचा फायदा राहील. कारण काय असतं, दुधाच्या शेळीमध्ये रिस्क कमी असतं. हां, तुमच्या मनात जर असेल गाभण शेळी आणू, मग ती पिल्लं देईल, मग ती वाढेल, तर मग रिस्क घेण्यासाठी तयार राहा की पिल्लं मरू शकतात, शेळी गाभडू शकते, शेळीला एखादा आजार आला तर तो तुम्हाला क्लिअर करावा लागेल. क्लिअर होत नाही अशातला भाग नाही, क्लिअर होतो, 100% क्लिअर होतो, पण तुम्हाला त्याची रिस्क घ्यावं लागती. एखादा अनुभवी डॉक्टर तुमच्या सल्ल्याला असायला हवा, तुम्हाला त्याच्यातला तेवढा अनुभव असायला हवा आणि बऱ्याच साऱ्या गोष्टीची रिस्क तुम्हाला घ्यावी लागते गाभण शेळीमध्ये. जर दुधाच्या शेळीपासून तुम्ही सुरुवात केली तर तिला अडचण येणार नाही का, तर अशातलाही काही भाग नाही, तिलासुद्धा अडचण येऊ शकते. पण जर तुम्ही ॲव्हरेजली बघितलं तर दुधाच्या शेळीला कमी अडचण येते. त्याच्यानंतर बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात ज्या की तुम्ही असं म्हणू शकतात की दुधाच्या शेळीमध्ये रिस्क कमी असते. पण असो, गाभण घ्या किंवा खाली घ्या, पण शेळी व्यवस्थित बघून घ्या. त्याच्यानंतर शेळीची कास सडपारंब्या लेवलमध्ये आहे का नाही ते बघून घ्या. आणि सगळं बघून घेतलं तरी जनावर फॉल्टी निघू शकतं, ही गोष्ट ध्यानात ठेवा. फॉल्टी म्हणल्यापेक्षा आपलं नशीब तिथं कधी कधी मार खातं आणि त्यावेळेला काय करायचं, त्यावेळेला विलाज करायला घाबरायचं नाही, डगायचं नाही. विलाज केल्यानंतर जनावर हे क्लिअर होत असतं, ही गोष्ट ध्यानात ठेवा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. रंधे भैया शेळी पालनला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी नेहमी आणण्याचा प्रयत्न करत असतो. एक गोष्ट ध्यानात ठेवा, तुम्हाला कसल्याही प्रकारची काठेवाडी शेळीबद्दल अडचण आली तर मला नक्की विचारत चला. आपली ही गाडी लवकरच चालू होईल, त्याचीही काळजी करू नका. धन्यवाद. Bye bye, love you all, bye bye.